नमस्कार, तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. यंदा मार्च महिन्यानंतर तुरीचे भाव वाढणार, तुरीला येणार तेजी. काय आहेत कारणे, पहा सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकऱ्यांची नवीन तूर बाजारात येत असल्यामुळे तुरीचे दर हे हमीभावाच्या खाली गेलेले आहेत. कारण सध्या बाजारात तूर आवकेचा दबाव वाढला असल्यामुळे खाजगी व्यापारी हे हमीभावाच्या दरानेच तूर कमी घेत असतात. पण ज्या गरजूवंत शेतकऱ्यांनी तूर आताच विकायची त्या शेतकऱ्याने सरकारला तूर विकावी, कारण यंदा तुरीला सरकारचा 7500 रुपयाचा हमीभाव आहे. यामुळे गरजूवंत शेतकऱ्यांनी हे लक्षात घ्यावे आणि मार्चनंतर तुरीचे भाव पुन्हा वाढणार आहेत. याचे विशेष कारण म्हणजे यंदा देशात तूर उत्पादन वाढीचा जरी अंदाज असला तर सरकारकडे यंदा तुरीचा साठा हा शिल्लक खूपच कमी असल्यामुळे मार्चनंतर तुरीचा साठा करणे सरकारला गरज आहे. यामुळे सध्यापेक्षा मार्चनंतर बाजारात तुरीची आवकसुद्धा खूपच कमी असते. त्यामुळे तूर भाव अजून 8,500चा तरी पातळी गाठू शकते आणि बाजारभाव वाढू शकतात, अशी माहिती बाजार विश्लेषक दिनेश सोमानी यांनी आज दिलेली आहे. तर मित्रांनो, अशीच माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.